bai purushakade pahate, पण ती जे ठरवते ते ती कधीच तोंडाने सांगत नाही. पुरुषांना वाटतं ती माझ्याकडे पाहते म्हणजे तिला आवडतोय, पण सत्य वेगळंच आहे. कारण त्या एका नजरेत बाई पुरुषाबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो. आजचा हा व्हिडिओ पुरुषांनी नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेवटचा मुद्दा खूप जणांना स्वतःवर लागू पडेल. पॉईंट एक, हा माणूस सुरक्षित आहे का? bai purushakade पाहताना सगळ्यात आधी हे ठरवते, हा माणूस मला सुरक्षित वाटतो का? तो कसा बोलतो, तो कसा पाहतो, त्याच्या नजरेत आदर आहे का? जर तिच्या मनाला जरा जरी अस्वस्थ वाटलं तर ती तिथेच मन बंद करते. पॉईंट दोन, हा मला आदर देईल का? दुसरा निर्णय असतो, हा मला किंमत देईल का? तो माझं बोलणं ऐकतो का? तो माझ्याकडे माणूस म्हणून पाहतो का, की फक्त दिसण्यावरून अंदाज घेतो? बाईसाठी आदर सौंदर्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. पॉईंट तीन, हा माझ्यासोबत खरं असू शकेल का? बाई पुरुषाकडे पाहून आतूनच विचार करते, हा खोटं बोलणारा तर नाही ना? हा वेळ घालवणारा आहे का, की नातं समजून घेणारा आहे? इथेच ती ठरवते, हा माणूस टेम्पररी आहे की सिरियस. इथपर्यंत तुम्हाला वाटत असेल हे खरं आहे तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि पुरुष बाई यांच्या मनातल्या अशाच न सांगितलेल्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर मनाची गुपिते चॅनेलला subscribe करा. पॉईंट चार, हा मला समजून घेईल का? bai purushakade पाहताना हेही ठरवते, मी शांत झाले तर हा मला समजून घेईल का? मी दुखावले गेले तर हा ऐकेल का? जर उत्तर मनात नाही आलं तर ती हळूहळू अंतर ठेवते. पॉईंट पाच, हा माझ्या आयुष्यात बसतो का? हा सगळ्यात खोल निर्णय असतो. ती पाहते त्याचं वागणं, त्याची जीवनशैली, त्याचं विचार करणं आणि मग मनात ठरवते, हा माझ्या आयुष्यात फिट बसेल का? जर उत्तर नाही असेल तर ती पुढे जात नाही, जरी आकर्षण असलं तरी. सत्य हे आहे, bai purushakade पाहताना तो किती हँडसम आहे हे ठरवत नाही. ती ठरवते, हा माणूस मला सुरक्षित ठेवेल का, मला आदर देईल का आणि माझ्या आयुष्यात टिकेल का? आणि एकदा का तिने मनात नाही ठरवलं तर तिला बदलणं खूप कठीण असतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये लिहा खरं आहे, आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जिला हे समजायला हवं.